नमस्कार मित्रांनो, सातवीच्या आणि चौथीच्या परीक्षेच्या दृष्टीनं ग्रामरचे काही क्वेश्चन आपण सोडवून घेत आहोत, म्हणजेच टेस्ट सिरीज सुरू करत आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला. तर विश्वास हे काय आहे? तर विश्वास हे विशेष नाम आहे. विशेष नाम म्हणजे काय? तर एखादी वस्तू, व्यक्ती किंवा प्राण्याच्या ठेवलेल्या नावाला विशेष नाम म्हणतात. म्हणून विश्वास हे सुद्धा काय आहे? तर विशेष नाम आहे. तर दुसरा प्रश्न काय आहे? तर माझ्या आईने 16 सोमवारचे व्रत केले. तर सोमवारचे हे काय आहे? तर हे 7 वारांपैकी एक वार आहे, म्हणजेच हे ठेवलेलं नाव आहे. म्हणजे याला काय म्हणतो आपण? विशेष नाम. म्हणून या प्रश्नाचं उत्तर सुद्धा काय आहे? तर विशेष नाम. नुसती हुशारी काय कामाची. आता या वाक्यामध्ये हुशारी हा शब्द नामाचं काम करतो. तर हुशारी हा शब्द हुशार या शब्दापासून तयार झालेला आहे, म्हणजे या धातूपासून तयार झालेला आहे. म्हणून याला काय म्हणतो आपण? धातू साधित नाम म्हणतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर धातू साधित नाम. चौथा प्रश्न, वाघ हा शूर प्राणी आहे. तर वाघ हे काय आहे? तर प्राण्याचं नाव आहे, म्हणजेच हे काय आहे? विशेष नाम आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे? विशेष नाम. खालीलपैकी सामान्य नाम असलेला शब्द कोणता? तर सामान्य नाम म्हणजे काय? एकाच जातीच्या पदार्थाला समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला मिळालेलं जे नाव असतं त्याला आपण सामान्य नाम म्हणतो. आता यामध्ये कापड, कापड हे काय आहे? तर सामान्य नाम आहे. प्रश्न 6, खालीलपैकी भाववाचक नाम असलेला शब्द कोणता? भाववाचक नाम म्हणजे काय? प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेले गुण, धर्म किंवा भाव त्याच्यामधून दर्शवला जातो. आता इथे गरिबी, गरिबी हा काय आहे? त्याचा असलेला गुण आहे. म्हणून याला काय, या प्रश्नाचं उत्तर गरीब आहे. आता प्रश्न 7, खालीलपैकी धातुसाधित नाम नसलेला शब्द कोणता? तर आता धातुसाधित नाम नसलेला शब्द म्हणजे काय? तो शब्द काय करत असतो? तर नामाचं कार्य करत असतो. म्हणून याच्यामध्ये सत्य हा काय आहे? तर धातुसाधित नाम नसलेला शब्द आहे, कारण तो कोणत्याही नामाचं कार्य करत नाही. खालीलपैकी विशेष नाम नसलेला पर्याय कोणता? तर ह्याच्यामध्ये शुत हे काय आहे? तर एका ग्रहाचं नाव आहे. चंद्रसुद्धा ग्रहाचं नाव आहे. ग्रह, ग्रह म्हणजे त्याच्यामध्ये अनेक ग्रह येतात, म्हणजे हे काय आहे? सामान्य नाम आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर ग्रह आहे. तर लोकमान्यांनी स्वातंत्र्याची प्रेरणा दिली. लोकमान्य हे काय आहे? तर लोकमान्य हे एक व्यक्ती आहेत आणि त्यांचं ठेवलेलं नाव आहे, म्हणून हे काय आहे? तर विशेष नाम आहे. म्हणून प्रश्न 9चं सुद्धा उत्तर काय येतं? तर विशेष नाम.
प्रामाणिकपणा हे कोणतं नाम आहे? तर प्रामाणिकपणा हा व्यक्तीमध्ये असलेला गुण आहे, म्हणून हे काय आहे? तर भाववाचक नाम आहे. तर खालीलपैकी विशेष नाम ओळखा. विशेष नाम म्हणजे काय? एखादी वस्तू, व्यक्ती किंवा प्राण्याचं ठेवलेलं नाव. तर इथं काय आहे? सरस्वती, नवलाई, शेळी आणि डॉगर. तर सरस्वती हे काय आहे? तर एका नदीचं नाव आहे, तसंच ते व्यक्तीचं सुद्धा नाव आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर सरस्वती. तर प्रश्न 12, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. भाववाचक नाम म्हणजे काय? तर त्या व्यक्तीमध्ये असलेला गुण. तर इथं बघा, प्रेक्षणीय, पौराणिक, केसाळ आणि माधुर्य. तर याच्यामध्ये माधुर्य हे काय आहे? त्या व्यक्तीमध्ये असलेला गुण आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर सुद्धा काय आहे? तर माधुर्य आहे. धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकला की नोटिफिकेशन मिळेल. आता यापुढे ग्रामरचा नवीन भाग घेऊन लवकरच येत आहोत.